बॉलिवूड अभिनेता विकी कौशल सध्या चर्चेत आला आहे. त्याचं कारणच आहे छावा चित्रपट. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेल्या छावा चित्रपटाचा जबरदस्त टीजर 19 ऑगस्टला प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटात अभिनेता विकी कौशल छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत झळकणार आहे. याच चित्रपटात बरेच मराठी कलाकार झळकणार आहेत. त्यापैकी एक म्हणजे दिवंगत अभिनेत्री अश्विनी एकबोटेचा मुलगा शुभंकर एकबोटे. मराठी सिनेसृष्टीत अभिनेत्री अश्विनी एकबोटे यांचं नाव अदबीने घेतलं जातं. 2016 साली पुण्यातील भरतनाट्यम मंदिरात प्रयोग सुरू असतानाच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यांचं निधन झालं. त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण मराठी सिनेसृष्टी हादरली होती. पण अश्विनी एकबोटे यांनी त्यांच्या दमदार अभिनयाने मराठी रसिक प्रेक्षकांच्या मनात कायमच स्थान निर्माण केलं आहे. अश्विनी एकबोटेचा मुलगा शुभंकरने आईच्या पावलावर पाऊल ठेवून मराठी सिनेसृष्टीत काम करत आहे. नाटक, मालिका, चित्रपट या तिन्ही माध्यमांमध्ये त्याने विविधांगी भूमिका साकारून स्वतःची एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. तर आता शुभंकर एकबोटे विकी कौशलच्या छावा चित्रपटात पाहायला मिळणार आहे. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा चित्रपटात शुभंकर व्यतिरिक्त अभिनेता संतोष जुवेकर आणि आशिष पाथोडे हे मराठी कलाकार झळकणार आहेत. पण हे कलाकार कोणत्या भूमिकेत असणार आहेत हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. शुभंकर एकबोटेने छावा चित्रपटाचा टीजर इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. हा टीजर शेअर करत त्याने लिहिलं आहे की 6 डिसेंबरपासून सर्वत्र एकच डरकाळी, एकच गर्जना, जय भवानी, हर हर महादेव, छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. छावा चित्रपटाचा टीजर प्रदर्शित होताच शुभंकरच्या पत्नीसह मित्रमंडळींनी त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. तर शुभंकर एकबोटेला छावा चित्रपटात पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.